तेलंगणात संत नामदेव महाराजांच्या विचारांची ज्योत प्रज्वलित, चलो नागपूरचा नारा बुलंद. निजामाबाद मेरू संगम संत नामदेव महाराजांच्या तेजस्वी विचारांचे उज्ज्वल दर्शन घडवणाऱ्या राष्ट्र एकात्मता विश्व महासंमेलन निमित्त निजामाबाद येथील मेरू संगमवर भव्य, ऐतिहासिक आणि ऊर्जादायी सभेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी संत नामदेव महाराजांचे विचार तेलंगणाच्या मातीशी अधिक घट्टपणे नांदावेत यासाठी एक अनोखा सामाजिक सोहळा साक्षीदार ठरला. या महासंमेलनाचे प्रमुख संयोजक श्री ईश्वर धिरडे यांनी आपल्या प्रभावी आणि प्रेरणादायी भाषणातून कार्यक्रमाच्या उद्दिष्टांची सखोल मांडणी केली. त्यांच्या ओजस्वी शब्दांनी तेलंगणातील जनमानसात संत नामदेवांच्या एकात्मतेच्या विचारांची ज्योत चेतवली. त्यांच्या भाषणानंतर चलो नागपूरचा बुलंद नारा संपूर्ण तेलंगणात घुमू लागला आणि या राष्ट्रीय चळवळीच्या दिशेने एक नवा पर्व सुरू झाला. या ऐतिहासिक सभेला तेलंगणातून हजारो नामदेव अनुयायी, मेरू शिंपी समाजाचे कार्यकर्ते आणि विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. उपस्थित मान्यवरांमध्ये निजामाबादचे आमदार श्री धनपाल सूर्यनारायण, अध्यक्ष सोमा हनुमंतराव, विदर्भ शिंपी समाजाचे कार्याध्यक्ष श्री मोरेश्वर उज्ज्वलकर, निजामाबादचे केशा वेणू नुडा चेअरमॅन श्री नरुला सुधाकर, नागपूर आयोजन समितीचे अध्यक्ष श्री सुनीलजी जावळेकर, प्रचार प्रमुख श्री सुनीलजी किटे आणि श्री विजय अण्णा येन्नावार यांचा समावेश होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामध्ये मेरू संगम तेलंगणाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि निष्ठावंत कार्यशक्तीचे मोठे योगदान लाभले. यामुळे संत नामदेव महाराजांच्या एकात्मता विचारांना देशव्यापी अधिष्ठान प्राप्त होत असून येथे होणाऱ्या महासंमेलनात तेलंगणाचे हजारोंच्या संख्येने प्रतिनिधी सहभाग घेणार असल्याचा दृढ संकल्प यावेळी करण्यात आला. संत नामदेव महाराजांच्या विचारांचा जागर, सामाजिक ऐक्याची गुंज आणि राष्ट्रीय पातळीवरील भव्य संघटनांची साक्ष हे सर्व एकत्रितपणे या महासभेतून प्रत्यक्षात उतरले. तेलंगणाच्या मातीने एक नवा इतिहास घडवत या चेतना जागृतीचा झेंडा आता नागपूरच्या दिशेने मार्गस्थ झाला आहे. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.